हे राजनाथ सिंग गेले 10 वर्ष सांगतायत. आपण जर राजनाथ सिंग यांची वक्तव्य गेल्या काही काळातले ऐकली असतील, ते असतील, जयशंकर असतील, अमित शाह असतील, नरेंद्र मोदीजी असतील, की पाकिस्तानमधला जो काश्मीरचा भाग आहे, जो आमचाच आहे, तो आम्ही पुन्हा हिंदुस्थानमध्ये आणू, अखंड पाकिस्तान निर्माण करू. हे किती वर्ष सांगतायत? गेली 10 ते 11 वर्ष सांगतायत. तुम्हाला कोणी अडवलंय राजनाथ सिंगना? तुमच्या हातात सैन्य आहे ना. तुम्ही बालाकोटवरती एक फेक हल्ला करू शकता, निवडणुका आहेत म्हणून. तुम्ही पुलवामामध्ये 40 आमच्या जवानांच्या हत्या झाल्या, त्याचा बदला घेऊ शकला नाही अद्याप. हे जे ढोंग आहे ते बंद करा. त्या परवा लंडनमध्ये जयशंकर गेले आणि म्हटले, जोपर्यंत काश्मीर भारतात येत नाही पूर्णपणे, तोपर्यंत काश्मीरचा प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला कोणी अडवलं प्रश्न न सोडवण्यासाठी? इतके मोठे तुमचे प्रधानमंत्री आहेत, 56 इंचाच्या छातीवाले वगैरे वगैरे, त्यांनी करावा ना, हालचाल करावी, आम्ही देश तुमच्या पाठीशी राहील पूर्णपणे. पण नुसतं बोलायचं, टाळ्या मिळवायच्या, लोकांना भ्रमित करायचं. पाकिस्तान हा एक कमजोर देश आहे. चीननं आमची 40,000 वर्गमीटर जमीन गिळलेली आहे. चीननं लडाखच्या पुढे ते आलेले आहेत. हां, पेंगॉंग लेक त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. अरुणाचलमध्ये घुसलेले आहेत. त्या चीननं गिळलेली जमीनसुद्धा आपल्याला परत घ्यायची आहे.